Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मी अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक, चाळीसगाव उपविभाग. एकतीस मार्च रात्री पहाटे दोन वाजता भडगाव मधील पळसखेडा रस्त्यावर एक डेड बॉडी मिळून आली. स्टाफने तात्काळ भेट देऊन त्या डेड बॉडीची ओळख पटवली असता ती डेड बॉडी ही किशोर शिवाजी पाटील, राहणार पळसखेडा या मनुष्याची असल्याची आमची खात्री पटली. यावरून अ, अकस्मात मृत्यू दाखल होता. अ, तर बॉडीची बारकाईने पाहणी पी आय पांडुरंग पवार यांनी केली असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला. यावरून वरिष्ठांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला. अ, घरच्यांची सखोल चौकशी केली असता असं लक्षात आले की पुष्पाबाई अ, ही मयताची बायको आणि मयत यांच्यामध्ये पैशाच्या देण्याघेण्यावरून बरेच वाद होते. तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथे राहणारा अ, राजेंद्र शेळके महाराज याने आणि तिने मिळून अ, स- तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता. तर राजेंद्र शेळके महाराज अ, याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तात्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन अ, पुढील चौकशी केली असता असे समजले की अ, मयत मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेळके यांचे प्रेमसंबंध होते आणि त्यामुळेच अ, त्यांनी अ, मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता. अ, यामध्ये अ, अ, सदरची कामगिरी ही अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी अ, sir, additional madam Shri Kavita Nerkar मा- मॅडम अ, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार, A P I Chandrasen Palkar, P S I Shekhar Domale, head constable Nilesh Brahmankar, police constable Bhushan Shelar, police constable Bhushan More अ, यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करत आहे. धन्यवाद.